नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी उभी उभी तुम्हाला शूट करताना दिसत आहे, कारण पण तसंच आहे. याच्या आधी जो ब्लॉग शेअर केला होता, कपाट वगैरे लावलं होतं व्यवस्थित, आणि त्याच ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला याच्यानंतर जे माझे साडी कलेक्शन, ज्वेलरी कलेक्शन वगैरे आहे त्याचा व्हिडिओ मी नक्कीच आणेन. तर त्यापैकीच आज एक व्हिडिओ आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे दाखवणार आहे साडी कलेक्शन. पण ती साड्या ज्या आहेत ना ते आत्ताचे नाही आहेत, तर ते साड्या आहेत ना ज्या वेळेस माझे लग्न जुळले होते आणि सासरच्यांनी म्हणजे सासू सासरे अहोंनी वगैरे जे साड्या मला दिले ना लग्नात, तर ती साडी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि बाकीच्या जे म्हणजे आत्ता जे जे आत्ता जे जे माझ्याकडे साडी आहेत ना ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवीन. हवं तर तुम्ही हा पार्ट वन समजू शकता. टायटलसुद्धा मी असंच काहीतरी देऊन देईन तुम्हाला. तर अजूनही टायटलचा काही विचार केला नाही, बघू नंतर व्हिडिओ एडिट वगैरे करताना. तर जेव्हा लग्नाच्या वेळेस मला साड्या दिल्या ना तेच साड्या मी तुम्हाला आज दाखवते. आणि खूप सिम्पल आणि सोबर साड्या मला हवे होते. मला जास्त बचबच वगैरे असं काही आवडत नाही. तर शॉपिंग वगैरे करायला आहे ना आम्ही मिळूनच गेलो होतो, म्हणजे माझे घरचे आणि त्यांच्या घरचे मिळूनच गेलो हो गेलो होतो आम्ही. आणि मला सांगू का, सिम्पल आणि सोबर साड्या आवडतात. मला जास्त चमकीले बचबच असं काही जास्त हेवी वर्कवाले साड्या वगैरे नाही आवडत. तर मी तुम्हाला दाखवते मी कोणत्या साड्या म्हणजे सासरच्यांनी मला कोणते साडी घेऊन दिले ते. तर त्यापैकी ही एक साडी आहे. ही बघा, ही एक साडी आहे. सिम्पल आहे पण घातल्यानंतर एवढा सुंदर लुक दिसतो ना याचा, खूप सुंदर लुक दिसतो. माझ्याकडे फोटोज आता या मोबाईलमध्ये नाही आहेत, मला वाटते मी पेनड्राईव्हमध्ये टाकून ठेवले आणि ते पेनड्राईव्ह ठेवून आहे कपाटात वेगळीकडेच ठेवून आहे. मला पॉसिबल झालं तर मी फोटो बाजूला मेन्शन करून देईन, नसल झालं तर नाही. बघू व्हिडिओ एडिट करताना जर मला फोटो सापडला तर मी नक्कीच मेन्शन करीन. आणि तर ही साडी आहे बघा. हा जो आहे ना हा वरचा हा आहे, सॉरी हा आहे ना खालचा पोर्शन आहे. हे बघा किती सुंदर वर्क, म्हणजे जास्त हेवी नाही आहे बरं, पूर्ण साडी आहे ना हे बघा अशी प्लेन आहे. आणि हा जो वर्क आहे ना हा खालचा वर्क आहे आणि दोन कलरमध्ये ही साडी आहे. तर खूप सुंदर दिसते वेअर केल्यानंतर, सिम्पल आणि एलिगंट साडी आहे. हे बघा इथे आहे ना हा सिंथेटिक कापड आहे आणि इकडे आहे ना तो वेगळा रियॉन टाईप कापड आहे. तो बाजूला दोन कलरमध्ये जे दिले आहे म्हटले तुम्हाला. हा बघा, हा बघा आणि हा जो आहे ना हा पल्लू आहे, पल्लू यामध्ये दिला आहे. म्हणजे हे बघा इकडे या साईडला अशी सिंपल डिझाईन आहे आणि हा इकडे आहे ना थोडा हेवी वर्क आहे. हा बघा असा आहे वर्क. तर अशी ही पहिली साडी आहे. मला खूप आवडली ही साडी, इवन सगळ्यांनाच आवडली होती. सिंपल आहे आणि छान लूक देत होतं. आता ह्या साड्या ट्रेंडिंगमध्ये नसले तरी तेव्हा खूप ट्रेंडिंगमध्ये होते. तर खूप सुंदर दिसत होती ही साडी, तर मला आवडली टाकल्याबरोबर. तर ही एक साडी मी सिलेक्ट केली होती, खूप सुंदर आहे. आणि याचा फोटो ही आहे ना साडी माझ्या मम्मीला पण खूप आवडली होती. ती तिने सुद्धा एक दोनदा वेअर केली आहे ही साडी. ती म्हणे की तुझी ही साडी मी एकदा वेअर करून बघते, तर मी म्हटलं कर, तर ती सुद्धा वेअर करून बघितली. बघा काहीच बचबच नाही आहे, खूप सिम्पल लुक आहे, खूप सिम्पल लुक आहे बघा. तर ही एक साडी आहे आणि दुसरी साडी दाखवते मी तुम्हाला. दुसरी पण सिम्पल आहे आणि ती पण दोन कलरमध्येच आहे, दाखवते. तर ही आहे ती दुसरी साडी, ही बघा, ही बघा, ही पूर्ण मी उभी होऊन दाखवते, तुम्हाला दिसणार नाही नाहीतर. हा बघा हा जो आहे ना हा खालचा पोर्शन आहे. हे बघा इतकी सुंदर आणि सिम्पल डिझाईन आहे ना, याचा पण फोटो मी तुम्हाला मेन्शन करून देईन. हे बघा काहीच हेवी वर्क नाही आहे, ब्लॅक आणि रेडमध्ये कॉम्बिनेशन आहे. हे बघा हा जो आहे ना आपण असं गुंडाळतो ना हा तो पोर्शन आहे आणि हा जो आहे ना हा पल्लू आहे. किती सिम्पल आहे ना, पण ह्या साडीची खासियत आहे ना हा जो वर्क दिसत आहे ना या वर्कमुळे घातल्यानंतर इतकी सुंदर दिसते ना ही साडी, म्हणजे आपल्या अंगावर खूप सुंदर दिसते. ही बघा खूप सुंदर दिसते. याचा फोटो मी मेन्शन करून देईन तुम्हाला, मला मिळालं तर. तर ही एक साडी आहे, दोन कलरमध्ये आहे, पण खरंच खूप सुंदर आहे. ही पण साडी मला आवडली तर ही सुद्धा घेतली होती.
हे बघा, पल्लू खूप सिंपल आहे. पल्लू सिंपल आहे because of हा जो वर्क आहे ना थोडासा हेवी, म्हणजे हेवी म्हणता येणार नाही, पण असा थोडासा जाडा जाडा हा वर्क आहे ना, म्हणून पल्लू सिंपल आहे. जर पल्लूमध्ये सुद्धा बजबज असतं ना तर मी ही साडी घेणार नव्हती, पण पल्लू खूप सिंपल आहे आणि ही डिझाईन इथे अशी आहे ना म्हणून मी घेतली. खूप सुंदर आहे बघा. तर ही दुसरी साडी आहे आणि हे बघा दोन कलरमध्ये आहे साडी, दोन कलरमध्ये आहे. आणि तिसरी साडी कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला थोडंफार एडिट करताना ते तुम्हाला दाखवलं, म्हणजे शूट करताना दाखवलं होती ते साडी. तर ही आहे ती साडी, हे बघा. आणि ही साडी आहे ना लग्नाच्या दुसऱ्या दिवशी घरी पूजा असते ना, सत्यनारायणची पूजा, त्या दिवशी मी हे साडी नेसलेले आहे. खूप म्हणजे पैठणी साडी आहे ही. तर चला दाखवते तुम्हाला ही पण साडी. आणि ह्या साडीवर खूप फोटोशूट केलेले आम्ही, खूप फोटोशूट केलेले आहे. लग्नाच्या दुसऱ्या काही तिसऱ्या दिवशी खूप शूट फोटोशूट केले या साडीवर. आम्ही गार्डनमध्ये जाऊन, आम्ही नवीन नवीन होतो तेव्हा. तर मी उभी होऊन दाखवते. हा बघा, हा असं गुंडाळायचा पोर्शन आहे हा, आणि खालचा बॉर्डर बघा असंच आहे, सिंपलच आहे. आणि पूर्ण आहे ना हे बुट्टे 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 डिझाईन आहे. आणि खूप म्हणजे हे बघा जवळून दाखवते मी तुम्हाला, खूप छोटे छोटे बुट्टे आहेत. विअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते ही साडी. पूर्ण बॉडी अशी आहे याची. आणि हा आहे पल्लू, हे बघा. तर हा आहे पल्लू. बघा ही साडी, या साडीवरचं ब्लाऊज आहे ना खूप सुंदर शिवलेलं आहे. मी जेव्हा ब्लाऊजचे डिझाईन्स डिझाईन चे जे व्लॉग देईन मी ते पण तुम्हाला ब्लाऊज कलेक्शनचं माझं, तर तेव्हा मी दाखवीन या साडीवरचा ब्लाऊज मी कसा शिवला आणि त्या दोन साडीवरचे सुद्धा कसे शिवले, खूप सुंदर शिवले ते आणि खूप सुंदर दिसत होते, ते पण मी तुम्हाला दाखवून देईन. तर ही साडी आहे ना मी पूजेच्या दिवशी घातली होती, लग्न झाल्यानंतर आपली पूजा असते घरी, तर तेव्हा घातली होती.
आणि कलर बघा, pink, red, red, yellowish lighting मध्ये इतकी सुंदर दिसते ना. हे बघा चमकत आहे पूर्ण साडी, तुम्हाला दिसतच असेल किती चमकत आहे ती. आणि लग्नात जी घातली होती ना ती आतमध्ये दिवाणमध्ये टाकून आहे, त्याचा फोटो तर मी तुम्हाला नक्की देईन. ती आहे ना लाचा साडी म्हणतो ना आपण, ती साडी मी वेअर केली होती लग्नात. ती खूप हेवी होती आणि लग्नातल्या साड्या तर हेवीच असतात, सिम्पलमध्ये तर आपण घालू नाही शकत <laughs> कारण की नवरी मुलगी चांगली दिसली पाहिजे ना त्याच्यामुळे. तर ती त्याचा फोटो मी तुम्हाला मेन्शन करून देईन, कारण की तो मी तुम्हाला दाखवू नाही शकत आहे, कारण की दिवाणमध्ये आतमध्ये ठेवून आहे आणि अहो झोपून आहेत दिवाणवर म्हणून. तर ही साडी आहे, तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर हे तीन साड्या आहेत. तर मंडळी तुम्हाला दाखवायला पुन्हा एक साडी काढली आहे आणि ते पण मला म्हणजे सासू सासऱ्यांनीच घेऊन दिली, तर ती साडी पण दाखवते. खूप आवडती साडी आहे, पण याचा ब्लाऊज मला आता होत नाही म्हणून मी तुम्हाला कधीच घालून दिसली नाही हे साडी. पण याचा काहीतरी जुगाड लावायचा आहे मला, कारण की ही साडी मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. आणि ही साडी आहे ना आमच्या इंगेजमेंटची साडी आहे. तर इंगेजमेंट मला इंगेजमेंटमध्ये मला म्हणजे सासरच्यांनी ही साडी घेऊन दिली. हा जो आहे ना हा वरचा पोर्शन आहे पूर्ण असा सिंपल आहे, हा वरचा पोर्शन आहे. आणि हा बघा हा पल्लू आहे असा, हे बघा हा पल्लू आहे. आणि खाली आहे ना बॉर्डर, तुम्हाला दाखवते मी. हे बघ खालचा बॉर्डर आहे ना असा आहे, खूप सिंपल आहे, कॉटन आहे, मल कॉटन म्हणू शकता. खूप सुंदर असं चिपकून राहते साडी आणि घातल्यावर खरंच सांगू एवढं सुंदर ही साडी मला घालायची आहे. आणि घातल्यानंतर सुद्धा मी एक एकदा तुम्हाला नक्कीच दाखवीन जेव्हा कधी घालीन तेव्हा. तर हे बघा अशी आहे ही साडी. आणि हा आहे पल्लू, हे बघा. तर हे बघा किती सुंदर दिसत आहे ना, कलर पण खूप सुंदर आहे, येलो कलरमध्ये आहे. तर खूप सुंदर दिसत आहे ही साडीसुद्धा. आणि ही चार साड्या आहे आहेत. आणि पुन्हा एक साडी तुम्हाला सांगितली मी, म्हणजे जे लाचा होतं ती लाचा साडी आहे, लाचाही नाही आहे ती लाचा साडी आहे. तर ती मी तुम्हाला त्याचा फोटो देऊन देईन वाटल्यास, पण ती साडी मी आता तुम्हाला दाखवू नाही शकत आहे. तर ही चार साड्या मला खूप आवडतात, पण अनफॉर्च्युनेटली मी ते ब्लाऊज आता होत नाही. आधी मी खूप रोड होते, आता थोडीशी जाडी झाली आधीपेक्षा. तर आता ब्लाऊज होत नाही, पण ह्या साडीचा ब्लाऊज आहे ना मी शिलाई वगैरे उसवून घालते ह्या साडीचं, पण बाकीच्या साड्यांचं आहे ना ते ब्लाऊजची शिलाई वगैरे थोडंसं उसवावं लागेल तेव्हा होईल मला. त्यांचं सगळ्यांचं ब्लाऊज कलेक्शन मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर ही मी दाखवलेले चार साड्या तुम्हाला आवडले की नाही कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. मला तर खूप आवडले आणि ही साड्या खरंच खूप सुंदर आहे. आताही असं म्हणू शकत नाही कोणी की जुनी साड्या आहे किंवा याचा ट्रेंड चालू नाही आहे, कोणीच म्हणू शकत नाही. आताही घातले तरी तसाच आणि खूप सुंदर लूक देतो. तर हे तुम्हाला साड्या दाखवले, पण हे आहे ना लग्नात जे साड्या दिल्या ना ते आहेत, बाकीचे जे साड्या आहेत ना ते तुम्हाला मी नंतर शेअर करीन. हा पार्ट वन म्हणून मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर कसे वाटले तुम्हाला हे माझे चारही साड्या दाखवलेले मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा आणि कोणती साडी तुम्हाला स-, सर्वात जास्त आवडली ते पण मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हो, तुम्हाला माझे बाकीचे साड्यांचे जर कलेक्शन बघायचे असेल ना मला कॉमेंटमध्ये ते पण मेन्शन करा, मी नक्कीच दाखवीन. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.